नमस्कार मंडळी, आज बनवतोय घरच्या पद्धतीचा बेसनाचा लाडू, ते पण शेव तयार करून त्यानंतर Besnacheladu तयार केले. तर हे लाडू तयार करण्यासाठी मी या ठिकाणी एक किलो एवढा बेसनाचं पीठ घेतलंय, म्हणजे चण्याचं पीठ घेतलं. नंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड केलंय आणि मग मस्तपैकी ते मिक्स करून घेते आणि त्यानंतर असं थोडं थोडं पाणी ॲड करून ते पूर्ण मिश्रण एकजीव करून घेते. जे बेसनाचं पीठ आहे आणि जे आपण त्याच्यामध्ये मीठ ॲड केलं आहे चवीनुसार ते एकजीव करून घेते. त्याच पिठापासून आपल्याला मस्त अशी शेव तयार करायची आणि त्या शेवेपासून आज आपण Besnacheladu बनवणार आहोत. तर चला मग रेसिपी बघूया, बेसन पिठाचे मऊसर लाडू कसे बनवायचे ते. तर या ठिकाणी मी बेसनचं पीठ घेतलं आहे आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड केलं आहे आणि आता त्यानुसार मी चिमूटभर एवढी हळद ॲड करते. हळद खूप जास्त या ठिकाणी ॲड नाही करायची, थोडासा कलर येण्यासाठी मी हलकीशी हळद याच्यामध्ये ॲड केली आहे आणि असं थोडं थोड्या प्रमाणात पाणी टाकून मग ते पूर्ण मिश्रण एकजीव करून घेते आणि असं त्याचा मऊसर पीठ तयार करून घेते. तुम्ही पाहू शकता अशी कन्सिस्टन्सी मी तयार केली आहे पीठ मळून. पीठ खूप घट्टही नाही पाहिजे या ठिकाणी आणि खूपच जास्त पातळही नाही पाहिजे, कारण आपल्याला या ठिकाणी जाडसर थोडीशी शेव बनवायची आहे. तर मी या ठिकाणी असं पिठाचा गोळा तयार करून घेतला आहे आणि आता आपल्या सोऱ्याच्या मदतीने मी शेव तयार करून घेणार आहे. तर मी या सोऱ्यामध्ये पूर्ण पीठ भरून टाकलं आहे, जेणेकरून आपल्याला शेव अशी जाडसर आणि थोडी जास्त क्वांटिटीमध्ये एकाच टाईमला मिळेल. आणि त्यानंतर त्याच्यासाठी मी जी जाळी लागणार होती ती जरा मोठ्या डॉट्सची जाळी घेतली आहे, जेणेकरून ती जी शेव आहे ती आपली मोठी शेव तयार होईल. या ठिकाणी मी कढई ठेवली आणि तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे. मी ही जाळी घेतली आहे शेव बनवण्यासाठी आणि आता तुम्ही पाहू शकता जेव्हा मी शेव याच्यामध्ये तयार करते तेव्हा किती जाडसर शेव तयार होते याच्यामध्ये. तर आपण जेव्हा लाडू बनवतो तेव्हा एवढीच जाडसर शेव आपल्याला तयार करायची आहे, कारण आपण ती नंतर शेव वाटून घेणार आहोत लाडू बनवण्यासाठी. त्यामुळे आपल्याला जेव्हा आपण जाडसर शेव धरतो तेव्हा ती शेव नरम होते आणि जास्त क्रिस्पी लागत नाही, म्हणजे अशी ती कडक शेव होत नाही आणि आपल्याला लाडूसाठी नरमच शेव हवी असते, त्यामुळे आपण ती जाडसर शेव तयार करून घेतो. आता जेव्हा तुम्ही ही शेव तळायला टाकता तेव्हा एक गोष्ट लक्षात घ्यायची की ती पूर्ण लालसर होईपर्यंत सुद्धा नाही तळून घ्यायची आहे. हलका पिवळसर रंग आला ना त्या शेवला की ती शेव व्यवस्थित काढून घ्यायची आणि मग त्याच्यामधलं तेल थोडंसं निथळायला ठेवायचं साईडला. आणि मग अशा पद्धतीने मी या शेवचे दोन तीन चकल्या अशा काढून ठेवल्यात व्यवस्थित, जेणेकरून आपल्याला लाडूसाठी व्यवस्थित शेव तयार मिळेल. आता या ठिकाणी मी एकावर एक अशा पाच ते सहा शेवेचे डोंगर तयार करून ठेवलेत आणि त्यानंतर मग मी ते थंड होण्यासाठी ठेवलेत. आता थंड झाल्यानंतर नेक्स्ट प्रोसिजरमध्ये आपल्याला काय करायचं आहे, तर एक मोठं मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये ही शेव आहे ती अशी चुरून टाकायची, बारीक बारीक करून टाकायची आहे, जेणेकरून आपण मिक्सरला ती व्यवस्थित बारीक करून घेऊ शकतो.
तर मग मी पण त्याचप्रमाणे शेव घेतली आणि अशी बारीक बारीक करून टाकली मिक्सरमध्ये आणि पूर्ण मिक्सर भरून ती शेव टाकली आहे. थोडीशी जागा रिकामी ठेवली आहे कारण ती शेव व्यवस्थित बारीक व्हावी यासाठी. त्यानंतर मी ही शेव मिक्सरला लावली आणि आता मी व्यवस्थित याची छानपैकी अशी पावडर फॉर्ममध्ये तयार करून घेते. पण एकदमच बारीकसुद्धा नाही करून घ्यायची, थोडासा जाडसरपणा त्या शेवेमध्ये, म्हणजे ती शेव जी बारीक केली त्याच्यामध्ये राहिला पाहिजे, जेणेकरून लाडू तुम्हाला व्यवस्थित बांधता येतील. इथे मी पहिल्या मिक्सरमध्ये जी शेव बारीक केली ती माझी थोडीशी जाडसर राहिली, तर मी ती पुन्हा बारीक केली आहे. आता तुम्ही दुसऱ्या याच्यामध्ये पाहू शकता, ही मी व्यवस्थित बारीक केलेली शेव आहे. तर ह्या पद्धतीने तुम्हाला बारीक करून घ्यायची आहे शेव आणि त्यानंतर मग आपल्याला तिसऱ्या प्रोसिजरमध्ये जायचं आहे, ज्या जेव्हा आपण त्याच्यामध्ये पाक तयार करणार आहे. तर ही बघा, तुम्हाला ही कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. जे आपण लाडू बनवणार आहोत मऊसूत, त्याच्यासाठी तुम्हाला ही कन्सिस्टन्सी शेवेची ठेवायची आहे. त्यानंतर आता या ठिकाणी मी परत पुन्हा एक मोठं पॅन घेते, जेणेकरून आपल्याला पाक बनवायचा आहे. तर मी दोन ग्लास एवढं पाणी टाकलं आहे आणि एक किलो एवढी साखर याच्यामध्ये ॲड केली आहे. आणि आता आपल्याला या याचा पाक बनवून घ्यायचा आहे, म्हणजे साखरेचा पाक बनवून घ्यायचा आहे. लाडूसाठी आपल्याला हा पाक बनवणं खूप महत्त्वाचं आहे, त्यामुळे आता याच्यामध्ये साखर टाकली आणि हे स्टर करत राहायचं, हलवत राहायचं आहे व्यवस्थित आणि हे थोडंसं मध्यम आचेवर ठेवायचं, जेणेकरून तो पाक व्यवस्थित तयार होईल. आता असा पाक तयार झालेला आहे आपला. तर तुम्ही चेक करायचं की हा पाक व्यवस्थित तार धरतोय की नाही ते. तर इथे पाहू शकता तुम्ही याची कन्सिस्टन्सी की हा व्यवस्थित पाक धरतोय. आणि जर तुम्हाला पाहायचं असेल की व्यवस्थित तयार झालाय की नाही, तर थोडंसं पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये थोडासा पाक टाकून बघायचा. जर या पद्धतीने बबल आला तर समजून जायचं की पाक खूप छान बनलाय. त्यानंतर आपण शेवेचे जे मिक्सचर तयार केलं होतं, बारीक करून घेतली होती, त्याच्यामध्ये मी आता इथे जायफळ टाकलेली आहे. जायफळ तुम्ही जास्तही टाकू नका, नाहीतर तुमचे लाडू थोडेसे कडवट होतील. थोडंसं जायफळचं प्रमाण घ्या. आणि त्यानंतर मग मी या ठिकाणी इलायची पूड मिक्स केली आहे. तर इलायची मी मिक्सरला बारीक करून घेतली आहे साखरेमध्ये आणि मग त्याची पूड तयार केली आणि ती इलायची पूड मी याच्यामध्ये टाकली आहे. त्याच्यामुळे लाडूंना खूप जास्त स्वाद येतो, म्हणून मी इलायची पूड इथे टाकलेली आहे. त्यानंतर हा आपला गरम गरम पाक मी आता याच्यामध्ये टाकते आणि एकजीव करून घेते हे मिश्रण व्यवस्थित, जेणेकरून आपले लाडू व्यवस्थित बांधता येतील आपल्याला. तर हा पाक गरम होता त्याच्यामुळे मी चमच्याच्या मदतीने याला एकजीव करण्याचा प्रयत्न करत होते, पण नंतर टाकल्यानंतर तो थोडासा या मिश्रणामध्ये मिक्स झाला आणि थंड झाला. मग मी हाताच्या सहाय्यानेच हे मिश्रण एकजीव करून घेतलं व्यवस्थित. तुमचा पाक छान झाला ना की मग तुमचे लाडूसुद्धा आपोआप छान होतात. तर त्याच्यामुळे हे मिश्रण तुम्हाला व्यवस्थित एकजीव करून घ्यावं लागेल आणि जास्त त्याच्यामध्ये पाक मुरला पाहिजे हे सुद्धा तुम्ही लक्षात. जर कोणी तूप खाणार असेल तर तूप हलकं गरम करून शेव दोन मिनटं मंद आचेवर परतून घ्या, जेणेकरून शेवला खूप जास्त स्वाद येईल आणि लाडू खूप खमंग बनतील. यामुळे शेवचा ओलसरपणा जातो आणि गोड लाडू जास्त दिवस टिकतो. आणि जेव्हा तुम्ही शेव परतता ना तेव्हा खूप परतू नका, नाहीतर चव जळकट लागते मग. आणि जेव्हा तुम्ही हे मिश्रण एकजीव करताना सगळं छानपैकी मिक्स झालं ना की लगेच हाताने मळून लाडू बनवायचे.
त्याला जास्त वेळ असंच ठेवायचं नाही. आमच्या घरात मनुके अवेलेबल नव्हते, त्याच्यामुळे मग मी विचार केला की लाडूमध्ये काय टाकू शकतो आपण. तर माझ्या घरामध्ये काजू अवेलेबल होते, तर मी त्या काजूचे बारीक बारीक तुकडे केले आणि मग या मिश्रणामध्ये ॲड केले. मग अशा पद्धतीने मी एक एक लाडू या ठिकाणी वळवून घेतला आहे, व्यवस्थित लाडू बांधून घेतला आहे. तुम्ही पाहू शकता हाताच्या सहाय्याने किती छान आणि गोल मऊसर असे लाडू मी बनवून घेतले ते या ठिकाणी. तर हे जे लाडू मी बनवले त्याच्यामध्ये काही लाडूंमध्ये तुम्हाला काजू दिसणार नाही, पण काही लाडूंमध्ये तुम्हाला काजू नक्कीच दिसतील, कारण की जेव्हा पाच सहा लाडू माझे बांधून झाले होते त्यानंतर मला आठवलं काजू टाकायचेत आणि मग मी काजू टाकले आणि मग त्यानंतर मी लाडू बनवले असे. आणि बस झाले आपले शेव लाडू तयार. बघा किती सोपं आणि झटपट होतं ना, काहीतरी वेगळं पण घरचं. आपल्या घरी दरवर्षी दिवाळीत गोडधोड बनतोच, पण ही रेसिपी थोडी वेगळी आहे. खरं पाहायला गेलं तर ही शेव लाडू बनवताना इतकाही टाईम लागत नाही, तुम्ही अवघ्या अर्ध्या तासात ही शेव लाडू बनवू शकता. ही अगदी सोपी रेसिपी आहे, तुम्हाला फक्त माप आणि कन्सिस्टन्सी समजली पाहिजे. त्यानंतर तुमचे मऊसर बेसनाचे लाडू रेडी. तुम्ही हे करून बघा, घरच्या शेवेतून गोड लाडू बनवा आणि सगळ्यांना वाटा. आणि हो, जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर खाली कमेंट करून सांगायला विसरू नका आणि आपल्या मित्रमैत्रिणींनाही शेअर करा, कारण गोड गोष्टी शेअर केल्या की त्या आणखी गोड होतात. तर चला, सगळ्यांना माझ्याकडून दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. गोड गोड खा, आनंदात राहा आणि हसत राहा, हीच खरी दिवाळीची गोड भेट. भेटूया अशाच पारंपरिक आणि उत्तम रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.